आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शासनाच्या अनेक लोकाभिमुख योजना या प्रत्येक आदिवासी पाडे वस्ती इथल्या वंचित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्या असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. महसूल यंत्रणा, आदिवासी विभाग, सामाजिक न्याय विभाग यांनी जबाबदारीने अशा वस्त्यांना भेटी देऊन त्यांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावावे अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयात पारधी समाज प्रमाणपत्र आणि महसूल प्रशासनाशी संबंधित विविध प्रश्नांवर त्यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने तीस जानेवारी रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपुरातील सिव्हिल लाईन्स इथल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात हा मेळावा होणार आहे. पर्यावरण आणि वनहक्क चळवळीतले ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते मोहन हिराबाई हिरालाल यांचं काल नागपूरमध्ये निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. त्यांना जमनालाल बजाज पुरस्कारासह अनेक सन्मान मिळाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश आणि इतर मान्यवरांनी हिरालाल यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे दिव्यांग बांधवांसाठी चंद्रपूर पर्पल उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यात विविध कला आणि सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत केले जाणार आहेत. गणतंत्र दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन उद्या चोवीस जानेवारी रोजी प्रियदर्शिनी सभागृह इथं बारा ते पाच या वेळेत करण्यात आलं आहे. यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मंगरुळकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रश्नाबाबत एक पत्र लिहिलं असून त्यात त्यांनी जिल्हा परिषद आणि नगर परिषद प्रशासनास दिलेले प्रलंबित निवेदनं आणि त्यावर प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही असं सांगून याबाबतीत त्यांना स्वातंत्र्य सैनिकांना आर्थिक सहाय्य देण्याची देखील विनंती केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.